सर्वात सुंदर आई. आई मुलाची यात्रेत चुकामुक झाली, ते एकमेकांना दिसत नव्हते. थोडा वेळ दोघे शेजारी शेजारी फिरत राहिले. थोड्या वेळाने ते मूल आईपासून वेगळे झाले आणि मदारीचा खेळ पाहू लागले. खेळ संपताच त्याला आईची आठवण झाली. मूल जोरजोरात रडू लागले. आई आई ओरडू लागली. त्याला रडताना पाहून त्याच्या जवळ त्या यात्रेतील समितीचे सदस्य आले आणि त्याला गप्प करण्याचा प्रयत्न करू लागला. तो फक्त आई करत होता. त्या मुलाला त्याच्या आईचे नाव विचारले, परंतु तो सांगू शकला नाही. मग त्याला विचारले, तुझी आई कशी आहे? ती म्हणते, माझी आई सर्वात सुंदर आहे, खूप सुंदर दिसते. एवढेच संगत होता. यात्रा समितीने यात्रेत जेवढ्याही सुंदर दिसणाऱ्या महिला होत्या त्यांची चौकशी केली आणि कोणाचे बाळ हरवले हे सांगत सुटले होते. नंतर त्या मुलाला घेऊन प्रत्येक सुंदर महिला दाखवत होते आणि विचारत होती, ही तुझी आई आहे का? मुलाने कितीही सुंदर स्त्रिया पाहिल्या तरीही त्याने नकार दिला आणि शेवटी सर्व यात्रा फिरून झाली. मग एका ठिकाणी जाऊन बसले. यात्रा ही संध्याकाळी 6 वाजता संपणार होती. त्यात एक काळी सावळी बाई जिच्या चेहऱ्यावर जखमा होत्या ती यात्रेतून बाहेर आली आणि मुलाने उडी मारली आणि ही माझी आई. शेजारी बसलेल्या यात्रा समिती सदस्याला खूप नवल वाटले की तो या महिलेला सर्वात सुंदर म्हणत आहे. सत्य हे आहे की मुलाची आई ही जगातील सर्वात सुंदर आई असते आणि आईच्या नजरेत तिचा मुलगा जगातील सर्वात सुंदर मुलगा बनतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.